SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी गजाला सय्यद. आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील भोसरी एम I D C येथील इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष अभय भोर यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
उद्योगांसाठी खा कोणता खासदार हवा त्यांच्या विकासासाठी?
खरं पाहिलं तर उद्योजकांनी आता अपेक्षा सोडल्या आहेत, कारण गेली पन्नास वर्ष पिंपरी चिंचवडमध्ये भोसरी एम I D सीमध्ये जो औद्योगिक परिसर आहे आणि आज आपली ही महानगरपालिका म्हणजे जगामध्ये सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून नावाजलेली होती, परंतु गेल्या पन्नास वर्षामध्ये अनेक खासदार आले गेले, परंतु एम I D सीमधील मूलभूत सुविधांकडे अद्याप एकाही खासदाराने लक्ष दिलेले नाही आहे. आणि ज्या एकोणीसशे त्र्याहत्तरला समस्या होत्या त्या दोन हजार चोवीसला पण त्याच समस्या आहेत. आणि या ठिकाणी जे औद्योगिक परिसर आहे, सात ते आठ हजार छोटे मोठे लघु उद्योग आहेत या ठिकाणी, मोठ्या कंपन्या आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक भागातून, त्याशिवाय महाराष्ट्राबाहेरून इतर राज्यातून देखील या ठिकाणी बहुसंख्येने लाखोच्या वर्गाने कामगार वर्ग येत असतो. या ठिकाणी अनेक एस एम ई हे बाहेरच्या राज्यातनं देखील येतात, तसेच पुणे जिल्ह्यामधून देखील आहेत. परंतु अद्याप या ठिकाणी रोड, रस्ते, पाणी असेल, ड्रेनेज असेल किंवा उद्योगाला लागणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याचा तर तुटवडा आहेच. स्थानिक महानगरपालिका ह्याबाबत अतिशय दुर्लक्ष करते. इवन एखाद्या ठिकाणी खड्डा जरी पडला असेल तरी तो खड्डा बुजवण्यासाठी एम I D सीकडे दुर्लक्ष केलं जातं. कारण एम I D C आणि महानगरपालिका ह्या दोन स्वायत्त संस्था आहेत, त्यांच्यामध्येच वाद आहे की हे करायचं कोणी. आणि आमची खासदारांकडनं ही अपेक्षा आहे की एम I D सीचे जे प्रश्न आहेत, या ठिकाणी बंद पडलेल्या ज्या कंपन्या आहेत, ज्या आजारी उद्योग आहेत आणि ह्या आजारी उद्योगांना पुनर्स्थापित करण्यासाठी केंद्रामधून यांनी आवाज उठवला पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणाहून कोट्यवधी रुपयाचा कर हा महानगरपालिकेला दिला जातो आणि जर महानगरपालिका या ठिकाणी मूलभूत सुविधा देण्यास सक्षम नसेल तर आमची खासदारांना विनंती असेल की आपण इथे स्पेशल इंडस्ट्रीयल टाउनशिप करण्यासाठी पुढाकार घ्यावा, जेणेकरून औद्योगिक स्वतंत्र महानगरपालिका जर अस्तित्वात आली तर या ठिकाणी जो कर स्वरूपी जो पैसा मिळ येतो त्यातला पन्नास टक्के पैसा हा इथल्या उद्योगांच्या मूलभूत सुविधेसाठी खर्च केला जाऊ शकतो आणि उर्वरित पैसा हा महानगरपालिकेला डेव्हलपमेंट देण्या करण्यासाठी देण्यात येऊ शकतो. अशी साहजिक या खासदारांकडनं अपेक्षा असते आणि गेले कित्येक वर्ष आहे त्याच्यामध्ये.
आपण खासदार या सर्व अपेक्षा पूर्ण करू शकतो, महायुतीचे शिवाजी आढळराव पाटील की महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे?
आता हा प्रश्न जो विचारला आहे तुम्ही, कारण आम्ही जर एकाचं नाव घ्यायचं म्हटल्यावर ते कुठेतरी राजकीय समीकरणं होत बांधली जातील त्याच्यामध्ये. परंतु आढळराव पाटलांना देखील संधी दिलेली होती, अमोल कोल्हेंना देखील संधी दिलेली होती. काही प्रमाणामध्ये त्यांनी आपापले प्रश्न मांडले असतील, त्याबद्दल दुमत नाही आहे. परंतु येणारा जो काळ आहे म्हणजे आपल्या राज्यामध्ये चौथी औद्योगिक क्रांती ही जगामध्ये आलेली आहे. अनेक कंपन्यांमध्ये ऑटोमेशन आलं आहे, रोबोटिक्स इंडस्ट्रीज आलेल्या आहेत आणि जर आधुनिकीकरणाला सामोरं जायचं असेल तर आम्हाला दोन्ही खासदारांशी चर्चा करावी लागेल, उद्योजकांचं म्हणणं त्यांना सांगावं लागेल आणि त्या बाबतीत जर खासदारांनी आम्हाला जे खासदार योग्य उत्तरं देतील किंवा त्याच्याबद्दल योग्य निर्णय घेऊ शकतील तर साहजिक उद्योजक ठरवतील कोणत्या खासदाराला आपण पुढे आणायचे. कारण जे खासदार येणार आहेत त्यांचं पुढील उद्योगाचं भवितव्याविषयी अभ्यास त्यांनी आम्हाला सांगितला पाहिजे की आमच्या ह्या समस्या आहेत आणि आम्ही या समस्या पुरवण्यासाठी आम्ही तुमच्या बरोबरीने काम करू. मग त्या ठिकाणी महाविकास युती आघाडी असेल किंवा इतरही घटक पक्ष असतील, परंतु उद्योजकांना कुठल्याही पक्षाचं देणं घेणं नाही आहे. आम्हाला आपल्या महाराष्ट्रामधील उद्योग हे जगवले पाहिजेत. आज कोविडच्या काळामध्ये गेले दोन ते तीन वर्ष या ठिकाणी अनेक उद्योग हे बंद अवस्थेमध्ये होते. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं गेलं तर पस्तीस टक्के हे आजारी उद्योग म्हणून बंद आहेत. या उद्योगांना पुनर् भांडवल हे मिळत नाही बँकांकडनं. आपण चाकण भाग जर पाहिला तर चाकण भागामध्ये ज्यावेळी कार्गो एअरपोर्ट येणार होतं त्यामुळं अनेक उद्योग त्या ठिकाणी स्थलांतरित झाले, परंतु कार्गो एअरपोर्ट परत पुरंदरला स्थलांतरित करण्याचा निर्णय शासनाचा झाला आहे. चाकणला जाताना जो वाहतुकीचा खोळंबा येतो, चाकण किंवा इतर परिसरामध्ये जे माथाडींचे प्रश्न आहेत, पिंपरी चिंचवड शहरामध्ये चिखली कुदळवाडी असेल या ठिकाणी जे रेड झोनमध्ये जे छोटे मोठे लघु उद्योग येतात या लघु उद्योगांना परवानग्या मिळत नाहीत, त्यांना भांडवल मिळत नाही. अशा उद्योगांमध्ये अनेक समस्या आहेत. या ठिकाणी कामगार वर्ग मोठ्या संख्येने दोन ते तीन लाख कामगार वर्ग आहे. या कामगार वर्गासाठी कोणतीही आरोग्य सुविधा नाही आहे, अंतर्गत बस वाहतूक नाही आहे. या ठिकाणी एक लाख महिला कामं करतात.
मग या कामगार वर्ग असेल, औद्योगिक परिसर असेल, तर मग याच्यासाठी एवढ्या मोठ्या मूलभूत सुविधांची गरज आहे आणि महानगरपालिका ही कटाक्षाने टाळत आहे. जो खासदार आमच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेईल, निश्चित उद्योजक त्याच्याबरोबर असतील. आणि पुढील काळामध्ये आपण पाहतोय की आता प्रत्येकाची जे जाहीरनामे दिलेले आहेत, या जाहीरनाम्यामध्ये उद्योगांसाठी मला कुठल्या पक्षाने कुठला जाहीरनामा दिला आहे का? मला असं वाटत नाही की कुठल्या पक्षाने उद्योगांसाठी असा कुठला जाहीरनामा दिलेला आहे की महाराष्ट्रातील उद्योग जगण्यासाठी ह्या उद्योगांना कर्ज पुरवठा दिला जाईल. छोटे मोठे उद्योग उभे करण्यासाठी आज आपल्या या ठिकाणी महिला उद्योग मोठ्या संख्येने आहेत, महिला उद्योजिका आहेत. मग या महिला उद्योगांना जर छोटे उद्योग करण्यासाठी जर एम I D सीमध्ये जागाच मिळत नसतील तर उद्योग वाढणार कसा, हा मोठा प्रश्न आहे.
आपण अभय भोर यांच्याशी संवाद साधला असता जो खासदार उद्योगांचे समस्या सोडवण्यासाठी आग्रही असेल अशाच खासदारांना त्यांचे मत असल्याचे त्यांनी सांगितले.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.